जय जवान जय किसान. दादा, आम्ही आलेलो आहे. हे माझे मित्र आहे, हे पण एक शेतकरी आहे आणि मी पण एक शेतकरी आहे.
नमस्कार.
हा, यांच्या अंगावर काहीच कर्ज नाही आहे, काहीच कर्ज नाही यांच्या अंगावर.
काहीच नाही.
तरी याचं म्हणणं काय आहे आपण विचारून घेऊया. ठीक आहे, मला सांगा विकी भाऊ, तुमच्या अंगावर कर्ज आहे काय?
नाही.
कधी घेतलं का तुम्ही कर्ज?
नाही.
का घेतलं नाही? तर मग तुमचं म्हणणं काय आहे का कर्जमाफी झाली पाहिजे का नाही झाली पाहिजे?
कर्जमाफी झालीच पाहिजे ना भाऊ.
कर्जमाफी झाली पाहिजे.
हा.
कस मग तुम्हाला फायदा आहे का त्याचा?
अरे मला फायदा नाही आहे, पण जर कर्जमाफी झाली तर आम्हालाही कामं भेटन ना.
हा हा कसे?
कारण शेतकऱ्याचं कसं झालं आहे, शेतकऱ्याचं एक तर पीक झालं आहे, त्याला भाव नाही आहे.
हा हा
हा, कमसे कम शेतकऱ्याचं कर्जमाफी झाली तर दुसरे पे पैसा काढून अजून शेतीत काही ना काही करण, त्यानं शेतीत काही पेरलं आम्हाला रोजगार भेटन.
हा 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 अच्छा हा ठीक आहे, ठीक आहे.
आम्हाला रोजगार जर भेटला तर आमचे लेकरं खाईन.
समजा आता बच्चूभाऊ कडू, बच्चूभाऊ कडून तीस जून दोन हजार सव्वीस ही तारीख आणली. आता नागपूरला आंदोलन झालं होतं शेतकऱ्याचं, झालं होतं ना, तर भरपूर शेतकऱ्याच्या अंगावर केसेस पण लागले आहे.
बरोबर आहे.
तर मला एक सांगा का हे शेतकऱ्याच्या अंगावर केसेस लागले म्हणजे वाईट झालं की चांगलं झालं ते सांगा.
नाही, हे वाईट झालं.
कारण कसं आहे, हा जो सरकार आहे अगोदर तर त्यांनी मस्त चॉकलेट म्हणू शकता लोक काही पण बोलून राहिले. पण माझं काय मत आहे की बच्चूभाऊ कडू हे जे व्यक्ती होते हे आमदार आमदारपासून तर राज्यमंत्री झाले होते.
झाले होते.
हा, तर काही लोक असे म्हणून राहिले का बा बच्चूभाऊ कडू हे सरकारमध्ये नस असताना यांनी शेतकऱ्याचं काही हित हित नाही केलं किंवा मोर्चे नाही काढले, शेतकऱ्याची आठवण नाही आली आणि त्यांच्यापासून खुर्ची सटकली सटकली तर हे त्यांना शेतकऱ्याला हित दिसून राहिलं, त्यांना मोर्चे दिसून राहिले, शेतकरी दिसून राहिला, असं मत आहे शेतकऱ्याचं आपल्या महाराष्ट्रातल्या. हे चुकीचं आहे की बरोबर आहे त्यांचं म्हणणं?
तसं कसं झालं आहे, हा एक एका एकाचा वेगळ्याचा पाहण्याचा दृष्टिकोन झाला.
हा हा
कोणी त्यांना चांगलं म्हणते, कोणी खराब म्हणते.
हा
कारण प्रत्येक विरुद्ध एक आहे तर त्याच्या विरुद्ध कोणी ना कोणी राहणारच आहे.
हा ते तर आहे. हा
हा, तर जर जे आता त्यानं तारीख दिली, ते जर नागपुरात येऊन सगळ्यांसमोर जर दिली असती तर ते गोष्ट एक वेगळी झाली असती.
हा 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 बघा काय म्हणत आहे कास्तकार, हे शेतकरी आहे. तर बा देवेंद्र फडणवीस भाऊ म्हणजे त्याचे मंत्रिमंडळ हे नागपुरात आले असते, बच्चूभाऊ न जाता तिकडे मुंबईत न जाता ते आपल्या नागपुरात आले असते, शेतकऱ्याच्या समोर सगळेजण मिटिंग घेतली असती, हे खूप खूप चांगलं झालं असतं. पण बच्चूभाऊ कडू हे जायला नव्हते पाहिजे मुंबईला, असं शेतकऱ्याचं मत आहे. बरोबर नाही काय?
बरोबर.
तर मलाही सांगा विकी भाऊ, का तुमच्या अंगावर कर्ज नाही आहे?
नाही आहे.
हा, मग तुमच्या अंगावर कर्ज का नाही काढलं तुम्ही?
कर्ज काढून करू काय?
तर मग आता तुम्ही विचार करा, तुम्ही विचार करा का दोन हजार सात मध्ये म्हणा सोयाबीनले भाव तीन हजार होता, आता आपण दोन हजार पंचवीस आहे तीन हजार रुपये भाव आहे. मला सांगा शेतकरी कर्ज का घेतो?
कर्ज याच्यासाठी घेतो ना की आपल्याला पैसे भेटले तर आपण माल आणू, आपण पेरू, पण आपल्या पिकालेच भाव भेटून नाही राहिला तर त्याचा काय करू शकतो आपण?
हा, मेन जड काय आहे शेतकऱ्याची ते सांगा.
पिकाले भाव
पिकाले भाव. आता विकी भाऊनं मस्त एक उत्तर दिलं मला, पिकाले भाव. मग मलाही सांगा, कुठलाही कास्तकार असो, नेता असो, मलाही सांगा, कुठलाही कास्तकार असो, नेता असो, हा कर्जमाफीबद्दल बोलतो, मालाला भाव का म्हणत नाही?
तेच तर तिथंच तर चुकत आहे ना. कारण तुम्ही कर्ज द्या, आम्ही कर्ज फेडू, पण तुम्ही मालाला भाव द्या ना.
तेच ना, कारण शेतकरी शेतकरी वर्ग हा इथं का झुकलेला आहे का मालाला भाव नाही म्हणून तो कर्ज फेडू शकत नाही. आता शेतकऱ्याची अवकात अशी आहे का हा महाराष्ट्राच्या अंगावरचं पण कर्ज फेडू शकतो, एवढी अवकात शेतकऱ्याची आहे. अंबानी अंबानीचा बाप म्हणू शकतो आपण, कारण शेतकरी हा वर्ग हा मालाला भाव नाही आहे म्हणूनच दबलेला, नाही तर त्याच्या मालाला भाव असला तो वरचा उचलला जातो ना.
विशेष नाही.
कारण आता बघा, एका शेतकऱ्याच्या उदाहरणार्थ एखाद्या शेतकऱ्याच्या अंगावर पाच लाख किंवा सहा लाख किंवा दोन लाख उदाहरणार्थ खर्च आहे, तो भरू का नाही शकत? कारण त्या मालाला भाव नाही आहे, बरोबर नाही काय?
बरोबर आहे.
तर मलाही सांगा, हे चॉकलेट दिलं म्हणते, खोके दिले, हे हे खरं आहे की खोटं आहे?
आता प्रत्येक जणाचा दृष्टिकोन तुम्हाला तेच सांगितलं आहे ना, प्रत्येक जणाचा दृष्टिकोन वेगळा झालेला आहे.
हा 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 हा
सर्वांचं एकच म्हणणं होतं, आता जे विरुद्ध आहे आता ते कसं झालं, याच्या आधी कोणी बोललं नाही, आता सर्व रस्त्यावर येईन आणि काय म्हणून की बा भाऊ इथं नाही तिथं जाल, तिथं झालं नव्हतं पाहिजे, तिथंच थांबायला पाहिजे होतं.
हा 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 नाही, हा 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 हा
आता ते ते जर सर्वांसमोर झालं असतं तर ते एक वेगळी गोष्ट झाली असती.
हा
पण आता ते भाऊ तिथं जाणं, तारीख घेणं, आता हे लोक त्याचा दृष्टिकोन वेगळाही काढत आहे.
हा हा म्हणजे भाऊला बदनाम करून राहिले का लोक?
विशेष नाही.
हा, बघा, एका शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की बच्चू भाऊ कडून बदनाम करून राहिले काही लोक, कारण हा कारस्थान एक सरकारचा कारस्थान आहे किंवा राजकारणातल्या लोकांनी भाऊचा डाव रचत आहे. भाऊंनी खोके घेतले नाही, चॉकलेट दिलं नाही, भाऊनं एकच आणलं की तारीख भेटावा म्हणून, कारण बच्चू भाऊनं उपोषण केलं होतं, केलं होतं ना, तेव्हा बच्चू भाऊला फक्त आश्वासन दिलं. आता बच्चू भाऊनं मोर्चा काढला, शेतकऱ्यांना घेऊन आंदोलन केलं, भव्य आंदोलन केलं, आरपार केलं, आरपारची लढाई म्हणत होते बच्चू भाऊ कडून. <clears throat> तर आता आरपारची लढाई करताना काही हजार म्हणा, दोन हजार म्हणा, दहा हजार म्हणा शेतकऱ्यावर गुन्हा दाखल झाला. हे योग्य तरीने झाला म्हणजे हा चुकीचा झाला की वाईट झाला?
कारण कसं आहे, आपण सर्वजण गेले होते तिथं, ते बरोबर आहे, पण तिथं काही जणाला तकलीफ पण झालेली आहे ना.
हा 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 हा
आणि वरच्यांचा दबाव असल्यावर तर तुमच्यावर केस तर होणारच आहे, काही करा तुम्ही.
अगदी बरोबर आहे, बरोबर आहे. आंदोलन करा, पण सर्वसामान्य माणसाला तकलीफ तकलीफ नाही झाली पाहिजे, रस्ते जाम नाही झाले पाहिजे. त्या कारणामुळं त्या शेतकऱ्यांवर काय झालं, गुन्हा दाखल झाला ह्या कारणामुळं. आणि यांचं पण असंच म्हणणं आहे ना, बरोबर आहे ना?
बरोबर.
तर माझं काय मत आहे माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनो, आपल्याला पाहिजे काय? मालाला भाव. तर माझं एकच म्हणणं आहे की कर्जमाफी ही अत्यंत गरजेची आहे काय?
जर मालाला भाव असलं तर कोणी कर्ज फेडू शकते, पण मालाला भावच नाही आहे तर कर्ज कसं फेडत?
हा हा मग तेच ना, मग मेन मुद्दा आहे मालाला भाव. मालाला भाव असला तर कर्जा माणूस कसा पण करू शकतो. आणि एक म्हणजे कर्ज घेणारच कशाला शेतकरी? अगदी बरोबर नाही काय? शेतकरी कर्ज घेणारच नाही, कारण त्याला गरज पडणारच नाही. ज्या मालाला सात ते आठ हजार रुपये सोयाबीनला असन, दहा ते पंधरा तुरीला असन, कापसाला असन, हा हरभऱ्याला असन, तो त्याला गरज पडणार आहे का? नाही पडणार ना. तर माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनो की आपल्याला मालाला भाव पाहिजे तेव्हाच महाराष्ट्र कर्जमुक्त होणार. नाहीतर असं होईल की आपली येणारी पिढी ते पण फाशी घेऊन मरणार. आपण तर मरतच आहे, येणारी पिढी पण फाशी घेऊन मरणार. त्याच्यापेक्षा आता आपल्याला लढायचं आहे मालाला भाव. कर्जमाफी नको, मालाला भाव पाहिजे. कर्जमुक्त महाराष्ट्र तेव्हाच होणार, तेव्हा शेतकरी कर्जमुक्त होणार. कारण शेतकरीच्या मागं आणि शेतकरी हा कोणाकोणाला पोचतो?
शेतकऱ्याच्या मागं मग त्याचं पुरं घर आहे, गाव आहे, महाराष्ट्र आहे.
हा हा हा
जर शेतकरी जर खुश राहिला, त्यानं जर सर्व काही केलं तर पुरं जग खुश राहील.
हा अगदी बरोबर बोलले तुम्ही. तर शेतकरी हा पोशिंदा आहे, पालनहार आहे. मजुराचा घरची जे चूल म्हणते नाही का, ते जळते शेतकऱ्याच्या भरोशानं. दुकानदारी म्हणा, मार्केट म्हणा, सगळं जळते शेतकऱ्याच्या भरोशावर.
सर्व शेतकऱ्याच्या भरोश्यावर.
आता तो पालनहार आहे हाच मरून राहिला, ह्या सरकारला समजून राहिला नाही, है नाही का?
बरोबर आहे.
तर आपण मुलाखत घेतली एका शेतकऱ्याची, शेतकऱ्याचे मनोगत ऐकले, त्यांचं म्हणणं एकच आहे, दुष्काळ काळी कर्जमाफी पाहिजे, दुष्काळ काळी कर्जमाफी पाहिजे, पण अत्यंत गरजेची नाही आहे कर्जमाफी. मालाला भाव असला ना तर शेतकऱ्याला कर्जमाफ कर्जमाफीची काहीच गरज नाही. शेतकरी ऑटोमॅटिक कर्ज घेऊन जाणार बँकमध्ये. समजलं काय? चॅनलला सबस्क्राईब करा. मी बोलत आहे चांदूर बाजार तालुक्यातून, एका अमरावती शहरातून. जय जवान जय किसान.